सगळे असे सांगत असतात की इंटरव्ह्यूचा अनुभव फार एकदम असा म्हणजे थोडासा अ, काय प्रश्न विचारतील, टेन्शनचं काम असतं किंवा विद्यार्थ्यांना समजत नसतं की कशा पद्धतीनं त्यांना सामोरं. तुम्हाला असा काही त्यात अनुभव आला का?
तर पहिलं तर असं आहे की U P S सीचा इंटरव्ह्यू आपण म्हणतो की खूप एक अवघड अशी प्रोसिजर आहे.
हं.
तर अशी ती फार अवघड प्रोसिजर नाही.
हं.
ते इंटरव्ह्यूच्या माध्यमातून पाच सिनियर जे ब्युरोक्रॅट आहेत ते तुमची पर्सनॅलिटी जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतात आणि तेही सुरुवातीला सांगतात की हा एक इंटरव्ह्यू किंवा प्रश्न उत्तर नाही, तर हे एक कॉन्व्हर्सेशन आहे.
हं.
जसं हा पॉडकास्ट आहे तसं एक कॉन्व्हर्सेशन आहे आणि त्याच्यात तुम्ही येत नसेल तर नाही म्हणा, असंही खूप आधीच सांगितलेलं असतं.
हां. बरं.
तर इंटरव्ह्यूमध्ये बऱ्याचदा आपण असं बघतो की खूप एक कॉन्ट्रोवर्शियल लेवलचे प्रश्न विचारले जातात आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्याचदा गडबडतो.
हं.
तर त्याचं एक सोपं उत्तर द्यायचा तरीका म्हणजे तुम्ही दोन्ही साईड्स अनालाइज करा की तुमचा कशावरही जर प्रश्न विचारला की ह्याच्यावर तुमचं मत काय, तर एकच सरळ एकाच बाजूने उत्तर देण्यापेक्षा त्याच्या दोन्ही बाजू सांगा.
बरं, बरं.
कारण तुम्ही शेवट पुढे जेव्हा एक कलेक्टर म्हणून किंवा एस पी म्हणून जॉईन कराल तेव्हा नाण्याच्या दोन्ही बाजू तुम्ही बघता आलं पाहिजे, हेच त्यांना पाहायचं असतं.
पाहिजे.